नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील उर्दू शाळेत रंगला वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम. पारडगाव येथील जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम उत्साह आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कला गुण प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली, ज्यामध्ये नृत्य, गायन, देशभक्तीपर गीते, कव्वाली, नाटक आदी कला सादर करून मने जिंकली. शाळेत विविध कलागुण सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अशफाक पटेल, मज्जू पटेल, सरपंच गोरख जाधव, उपसरपंच सय्यद बाबा, अब्दुल करीम कुरेशी यांनी शालेय साहित्य, ट्रॉफी, गोल्ड मेडल देऊन विद्यार्थ्यांचा गौरव केला. सय्यद शरफुद्दीन, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी सहभागी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, मंडप व्यवस्था करून सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सय्यद मुकीद, जावेद खान, मोहम्मद इरफान, रियाजुद्दीन, शहनाज फातिमा, रुबीना सिद्दीकी, शेख तरन्नुम, सिद्दीका पठाण, शेख आफरीन यांनी परिश्रम घेतले.